बघल्यानं बघू शकता. चला आम्ही गणपती आणायला चाललोय. दादू आहे, काका आहे, चमे आहे, काका आहे, पप्पा आहे, ती
पप्पा आहे ती म्हणा तुला, नाना बाबा आणि ओके
नाना बाबा सुंदर आहे. आज आम्ही गणपती घ्यायला चाललोय. बघल्यानं बघू शकता.
गणपती बाप्पा. इकडे तर बघू शकताय गणपती घेतला, घरी चाललोय आता आपण. ओके, मस्तपैकी गणपती आहेत. परत बघायला येऊ आपण निवांत मध्ये. दुर्वा हे आमचं आहे, छान आहे दुर्वा, आमचा गणपती छान आहे.
आपला म्हणायचं आपला, आमचं तुमचं करायचं नाही.
बर ठीक आहे, ठीक. बघा दुर्वाखंड शिकायला भेटलं, आमचं तुमचं करायचं नाही, सगळं आपलंच आहे म्हणायचं. चमू काय म्हणतो बाळा, आवडला हो तुला गणपती? हा छान आहे गणपती आपला, होय ना? किती भारी कुर्ता घातलाय तू, वाव छान. काकाला पप्पी दे, चल.
आला
गणपती बाप्पा ढंगाळांग टकळांग ढंगाळांग टकळांग नाचा सगळ्यांनी. चला चला नाच. तो दादा कसा नाचतोय?
गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
अरे
ते व्यवस्थित कर, त्याला हार बीर घाल आता सगळं.
कसा आहे माझा राजा?
याला काय करते पण ती तिला म्हणून तर खवळले मी.
निघलो गणपतीला, गणपतीला.
तर बघणाऱ्यांनोबघूशकता श्रीराम हॉटेलला आपण पट्टा प्यायला आलोय. सोबत माझ्या सोमा, अभिषेक आणि भीमराव सुद्धा आहे. आता चाललोय आम्ही सांगोला तालुक्यातलं, प्रॉपर तालुक्यातलं A to Z Ganpati बघायला. तर अभिषेक काय बोलू इच्छितोय?
आम्ही चाललोय दोन पण या गणपती बघायला, आम्ही पण जातो. Okay, thank you.
Ganpati Bappa, Ganpati Bappa. तर सूत्रानुसार कळलं की अजून गणपती आले नाहीत. तर जेवढे मंडळात गणपती आले तेवढे आपण दाखवायचा प्रयत्न करूया, है ना अभिषेक?
हा राईट यार. आता आले नाही तर आपण त्याला काय करू शकत नाही, जेवढं आहे तेवढं आपण दाखवू शकतो त्यांना.
ओके. तर पहिल्यांदा आलोय आपण धनगर गल्लीत, अहिल्यानगरचा गणपती बघू शकताय.
नमस्कार, मी मयुरेश गुरव. आज आपण या ठिकाणी बघत आहात सांगोला तालुक्याचा पहिला मानाचा गणपती. साधारणपणे 1915 साली या मंडळाची स्थापना झालेली असून यावर्षी यंदाचं चालू वर्ष मंडळाचं 110 वर्ष सुरू आहे. श्री गणेश मंडळ, आजोबा महागणपती, महादेव गल्ली, सांगोला.
शिवराजे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, कोष्टी गल्ली, छत्रपती शिवाजी पथ, सांगोला, वर्ष 25वे.
नमस्कार, कोष्टी गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, कोष्टी गल्ली, सांगोला, मोठा सावकारवाला गणपती, वर्ष 65वे.
आमच्या मंडळाचं नाव आहे भारत गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळ, सांगोला.
हा.
बुरुड गल्ली जयभवन चौक गणेशोत्सव मित्र मंडळ, जयभवन चौक, सांगोला, हॅशटॅग राजा बुरुड गल्लीचा.
कचेरी रोडचा गणराज, सनगर गल्लीचा गणपती बघू शकता. यशनगरचा राजा, साठेनगर, मांगवाडी, सांगोला.
नमस्कार, श्री संत रोहिदास तरुण गणेश मंडळ, खडतरी गल्ली, सांगोला, हॅशटॅग सांगोलचं मालक.
अष्टविनायक तरुण गणेश मंडळ, महादेव गल्ली, सांगोला.
दादा, हा गणपती कोणत्या गल्लीचा आहे?
वक्रतुंड गणेश मंडळ, कोष्टी गल्ली, सांगोला, सांगोलचं काळीज.
ओके.
जगदंब प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळ, गोंधळी गल्ली, सांगोला.
प्रियदर्शनी तरुण गणेश मंडळ, हनुमान चौक, सांगोला, हॅशटॅग मानाचा गणपती.
वीर अभिमन्यू गणेश तरुण मंडळ, शनी गल्ली, सांगोला, सांगोलचा राजा.
श्री सिद्धिविनायक गणेश तरुण मंडळ, कचेरी रोड, सांगोला. श्रीराम तरुण गणेश मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सांगोला. मूर्तीचा राजा अरुणोदय गणेश तरुण मंडळ, सांगोला.
नमस्कार, जाणता राजा गणेश तरुण मंडळ आपले सरसे स्वागत करत आहे. जाणता राजा नगर, एखतपूर रोड, सांगोला.
नमस्कार, सन्मित्र तरुण गणेश मंडळ, एखतपूर रोड, मस्की कॉलनी, सांगोला.
अष्टविनायक गणेश तरुण मंडळ, नवीन वसाहत, एखतपूर रोड, पुजारी, सांगोला, हॅशटॅग.
महात्मा फुले तरुण गणेश मंडळ, पुजारवाडी, सांगोला. हॅशटॅग पुजारवाडीचा हुकूम एक्का.
आमच्या मंडळाचे नाव अमर गणेश मंडळ, वज्राबाद पेठ, सांगोला.
भवानी गणेश तरुण मंडळ, कट्टा चौक, सांगोला. हॅशटॅग कट्टा चौक.
जय हिंद गणेश तरुण मंडळ, इंदिरानगर फाईट क्लब, सांगोला.
नरसिंह गणेश तरुण मंडळ, लोहार गल्ली, सांगोला.
विद्यानगर सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, सांगोला, स्थापना 1991 साल.
छत्रपती शिवाजी महाराज गणेश तरुण मंडळ, शिवाजीनगर, सांगोला.
राम रहीम गणेश उत्सव मंडळ, छत्रपती शिवाजीनगर, सांगोला, शाखा नंबर 2.
कर्मवीर गणेश तरुण मंडळ, कर्मवीर नगर, वासुर road, Sangola.
Sahara group, Ganesh Nagar, Miraj road, Sangola.
Sahara group, Ganesh Nagar, Sangola.
Sahara group, Ganesh Nagar, Sangola.
Siddhanath Tarun Ganesh Mandal, Siddhoba गली, सांगोला, पर्याय एकच.
नव महाराष्ट्र संघ गणेश मंडळ, डैबुजी चौक, परेड गल्ली, सांगोला. हॅशटॅग नवसाचा गणपती. तालुक्यातलं सगळ्यात भारी डेकोरेशन आणि मला पर्सनली लय आवडलं, मस्त आहे. ओके, तर बघणाऱ्यांनोबघूशकता श्री मोरया महागणपती, कुंभार गल्ली, सांगोला. ओके.
एकदंत गणेश तरुण मंडळ, संजय नगर, सांगोला. हॅशटॅग.
तर बघणाऱ्यांनोबघूशकता झालेलं आपलं सगळं सांगोल्यातलं मंडळ.
पुढचा काढ ना व्हिडिओ.
तर ढगाळाची मागणी केली आहे भावांनी आपल्या, ढगाळा गाणं लावूया. नाचा. नाच नाच.
बघ जरा कुठं तू गंजाडा गंडलाय, दारू पण हिशोबात प्याला नाही ठंगलाय, मागं तू सरलाय, गावाला फळलाय, तुझी तुला कळलं नाही मला तू कळलाय, कळलाय म्हणून तर मला तू घावलाय, म्हणशील मग भावांनी मला घातलाय, म्हणून तुझ्या बापाचा गळा पण ताणलाय, महत्वाचा विषय मी तुझ्यासमोर मांडलाय, मला पण माहिती नाही मी वाईटा का चांगलाय, वाईटाला वाईट मी चांगल्याला चांगलाय, तुला मी विचारलं का सांगायला लागलाय, तू कुणाच्या नादाला लागलाय, पिशवी मी आणलाय, गाऊच ताणलाय, हगला काय म्हणून मी हगीच तर हाणलाय, तुला थांबलाय, सांग ना का तुझ्यापेक्षा वेगळा आहे, अंगावर ब्रँडेड टी-शर्ट ढगळाय, मेंटली फिजिकली हालचाली चपळ जाऊ नको आखाड्यात, भाऊ तुझा सरळ आहे.
नाही सांगत पण माझ्याकडे सगळं आहे. माझ्या मागच्या कन्येला का अजून मंगळ आहे. गाण्याच्या ढोल तसे गाणं संभाळ आहे. हो मी पण थांबवून झाला मला सांभाळ आहे. ढगळाय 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 मी ढगळाय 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 मी ढगळाय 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 मी ढगळाय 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 ढगळाय. खराब करीन मी तुझं पण शिजेल मी तुझ्या झाल्यावर पण मी माझ्यातला नीचपणा करतोय रे will मी अर तुझं गिल मी केवढा बघ रे मी कुणाचा दृष्टिकोन माझं मी बघील मी बिघडला तू घडेल मी तेव्हा मी वडील मी फायद्याची धन मी सर्वांना वडील मी दिल मी तुला पण दिल मी तुला का गेल मी जीव तुझा गेल मी नाही मी फिल्मी मी ते जे करतो रे फिल्मी करायचं ते करतोय होतोय हिलमी ugraat taigar पब्लिकला पटेल रॅपर हा प्रॉपर आहे कलाकार असेल. मी नशिबावर सत्य तिथे घरचा आहे देव माझ्या बाप देव माझा वरचा आहे. टायटीनुसार तुझ्या मी वरचा आहे, विचारानं वरचा आहे, उच्च वर्चस्व आहे. सुखासुखी काहीतरी वाईट आहे, जगाला वाईट आहे का तुला तुम्ही वाईट आहे. हातानं घेतलं का वाटोळ करून लाईफ सोबत लाईफ टाईम फाईट आहे. हरायला नाही नाही पण सत्तेची साईट आहे, तडफडली फीस झाली खोट्याची टाईट आहे. आयुष्य आपापल्या मनाला माहित आहे, मी वागायला हाय पाय तू मागायला वायफाय. एक दिवस जगायचे एक दिवस मरायचे, जीवन मला करायचे तुला काय करायचे, आता का काढायचे खायचे पैसे राहायचे राहायचे कुणाला व्हायचंय उद्याच व्हायचे ते व्हायचंय. चला आता बाय बाय टाटा. घरी आला बोकडाचं दिल तुला वाटा, माझ्यासारखं राहावा मग माझ्यासमोर ताटा. मी गुलाबची काटा मी सागर तुला आता मी आराम तू मोठा विचार छोटा. तुझ्यापासून फायदा का तोटा, तू आठवते जाऊ माझा उठल्यावर सोटा. मी खरा तू खोटा, तू चिल्लर मी नोटा.
ओके जावा. हे लय मस्त वाटला भावांनो मला. मजा आली भाऊ, मजा आली. जावा दोस्तांनो. ओके वल्या
एक नंबर.
पोरांच्या आग्रहामुळं महाप्रसादचा आस्वाद घेतोय, बघू शकताय. भारी आहे नियोजन हा. दालच्या प्यायला लागलाय, बघू शकताय. असं पण एन्जॉय लय झाला, एक नंबर. अभिषेक
एकदम एव्हरीथिंग is great, एकदम बेटर झालं.
ओके
तुम्ही येऊ शकता उद्या बघायला आपल्या गल्लीतला गणपती.
ओके.